नांदेड शहराचं वैभव असलेला शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह. काही दिवसांपूर्वी शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहाची अतिशय दुरवस्था झालेली होती. त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीच्या सोयी सुविधा, ज्यामध्ये बसण्याची आसन व्यवस्था असेल, कलावंतांसाठी वातानुकूलित ए सी असेल, त्यासोबतच इतर पडदे आणि इतर स्थानिक पायाभूत जे सुविधा होत्या त्या सर्वच्या सर्व सुविधांची अतिशय दुरवस्था झालेली होती. परंतु संबंधित प्रशासनाच्या वतीनं शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहाच्या दुरुस्तीला, रिनोव्हेशनला सुरुवात झालेली आहे. काही दिवसात या रिनोव्हेशनच्या कामाला पूर्णत्वाकडे जाईल. काही दिवसात हे काम पूर्ण होईल. त्यामुळं नांदेड येथील आयोजक मंडळी आणि विविध सामाजिक संघटना आणि वेगवेगळे जे नाट्य कलावंत, इतर कार्यक्रम जे आहेत त्या कार्यक्रमांना निश्चितच त्या ठिकाणी रंगमंच उपलब्ध होणार आहे. त्यामुळं नांदेड शहरातील सर्वात मोठं असलेलं हे प्रेक्षागृह लवकरात लवकर सुरू व्हावं अशी सार्थ अपेक्षा स्थानिक कलावंत, नागरिक आणि सामाजिक संघटनांच्या वतीनं केली जाते आहे. Ekvrutta news चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, दिघा पाटील.